महायुतीतल्या उर्वरित जागांच्या वाटपाबाबतचा निर्णय दोन तीन दिवसात पूर्ण होईल, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. ते आज नागपूर विमानतळावर वार्ताहरांशी बोलत होते. विदर्भात महायुतीला चांगला प्रतिसाद मिळत असून इथल्या सर्व जागा महायुती जिंकेल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. शिवसेनेची चिंता करण्यापेक्षा विरोधकांनी आपल्या पक्षांची काय अवस्था आहे हे पाहावं, अशी टीका त्यांनी केली.
विदर्भात महायुतीचं अतिशय चांगलं वातावरण आहे. मी रामटेकचा उमेदवारी अर्ज भरायला देखील गेलो होतो. गडकरी साहेबांचा उमेदवारी अर्ज भरायला देखील आम्ही गेलो होतो. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या विदर्भामध्ये महायुतीला मिळतोय आणि विदर्भातल्या सर्वच्या सर्व जागा महायुती जिंकेल अशा प्रकारची अशा प्रकारचं वातावरण आणि अशा प्रकारची या भागातल्या जनतेने मोदीजींना गॅरंटी दिलेली आहे.